पावशेर सुतळी, आत पाव गुलाल, साडेतीन बांबू, एक रुपया, एक मडका, अडीच मन सरपण, दीड किलो मुरमुरे, दीड किलो मुरमुरे, एक अर्धी मिठाची गोण, एक हारण, मूठभर तांदूळ आणि कपाळाला एक ठोकळा. टोटल इस्टेट आहे तुमची दोनशे बत्तीस रुपये पस्तीस पैसे, जीएसटी धरून दोनशे चाळीस. आणि किती कमवा कपाळाला ठोकळाच, म्हणून नोटाबंदी झाली, ठोकळाबंदी नाही झाली. हा, ठोकळा त्यांनाही लागणारच ना. किती कमवा, कोणता श्रीमंत बंगल्यावर जाळला लय मोठा. एक वाक्य सांगा, ज्याच्या आईच्या गालावर हसतोय, ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे, तो जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस. काही माणसांच्या घरी पाहुणे यायचे असले ना, बापाला कोंडून घेतात माणसं. म्हातारा उघडू नका म्हणजे काही बोलतो याला का नका नका म्हातारा नका उघडू, काही बोलून पाहुण्यांमध्ये, कारण येणारे पाहुणे सगळे बिनबापाचे. काय माणसं आहे महाराज, उलट म्हाताऱ्याला चांगले कपडे घालून पाहुण्यांमध्ये बसवलं पाहिजे. एखादं वाक्य वाईट बोलत तो काय बो याला झालाय का, पण त्याच्या अनुभवाची ताकद तुमच्यात आहे का? आहे तुमच्यात? काय कमावलं तुम्ही? अरे अंगठे बाजार बाप होता आपला, कोरडाव जमीन होती, तीन पोरींचे लग्न केले, दोन पोरांचे ए तीन पोरींचे लग्न केले, दोन पोरांच्या शाळा केला, रुपया कर्ज नाही, गुंठा इकलाय नाही. हुशार होता का ना आपला बाप? आपण काय वांग कमावलंय? तीन पोरींचे लग्न केलं, त्यानं दुपार टोलेच्या दुपार भर गावला शिकत होतो. आपल्याला एकच पोर, तिचंही लग्न करायची गरज पडली नाही, आम्ही प्रगती केली. काय वांग केलं तुम्ही? अय अय बापाची जमीन विकली, तिची ट्रक घेतली आणि तिच्यावर लिहिलं आल्या घरी सुखी राहा. काय कमवलं आपण? आपला बाप अंगठे बहादूर होता, तीन पोरांचे लग्न केले, टोले जंग, दोन पोरींचे लग्न केले, शिकवले बी, यार खल्ली मोटराई बसवली, पाईपलाईन केली, पोरी चांगल्या घराण्यात दिल्या. काही काही झोपडीतले बाप आहेत पण पोरी बंगल्यात दिल्या. चांगल्या घरामध्ये पोरींचं कल्याण, म्हातारा ठणठणी, देवडा पुढे गप्पा माराय हजर. आपण काय कमावलंय? अय आता नोकरीवाल्याने काय केलं, अठ्ठावन्न वर्ष नोकरी केली, रिटायर झाल्यावर बंगल्याला कुदळी आणली. अठ्ठावन्नला साठला बंगला पुरा झाला, बासष्टला वास्तुशांती झाली, आणि त्रेसष्टला तो वर्ष श्राद्ध आलं, तू बंगल्यात झोपला नाही, तुला बांधाय कोण सांगितलं? ए येड्या. आणि मग त्याच्या पोराने घराला नाव दिलं दादांची कृपा. दादा जिनेतच मेले तर कृपा कशी होईल? पैसा झाला मोकार, बुद्धी झाली कमी, पैसा मोकार, मिळवणीला बंगला बांधून दिला तुम्ही. मग मिळवणीला बंगल्याला नाव दिलं प्रयत्न, मग याने याच्या बंगल्याला नाव दिलं सहकार्य. मग मग त्याच्या पोराने गाडी घेतली, तिच्यावर नाव लिहिलं सत्यानाश.
या मुगच कमीत राहायचं. आणि म्हाताऱ्या माणसांना सांगतो, श्राद्धाच्या कीर्तनात पाया पडतो तुमच्या, झोपताना आता असं झोपत जा, याला मोकळं ठेवत जाऊ नका, हा जाऊ शकतो, याला कापून नेतील पोरं कापून आणि डायरेक्ट त्याला डबे देतील गट नंबर तेरा, कारण आधार कार्डला पॅन कार्ड लिंक झाल्याशिवाय. आणि म्हाताऱ्या माणसांना अजून एक वाक्य सांगतो, मरण्याच्या अगोदर पाच दहा हजार रुपये आणि दहा पाच गुंठे जमीन नावे ठेवा. मराल देवळात मराल देवळात एवढं जर ऐकलं नाही इंदुरीकरचं तर. आणि म्हातारा देवळात मेल्यावर सुनबाई म्हणली आमच्या मामजींना मोक्ष मिळाला, आमचा मामजी देवळात मिळाला. तो कसा मिळाला हे फक्त मारुतीला आणि मामजीलाच माहिती, दुसरं कोणी नव्हतं बाई. काय नाही भाऊ, झाकली काही नाही, फक्त आपल्याला वाटतं असेल तसं आहे. काही कोणी करीत नाही, कोण कोणाचं नाही, फक्त एक देव आपला आहे, त्याचं भजन करावं आणि देव ठेवील तसं राहावं. काही कमवू नये आणि कमवण्यात मजाही नाही. आपल्याला आनंद लुटायचा तेवढा कमवायचा, नाही तर काय किती कमवलं तर पश्चाताप हीच गोष्ट आहे शेवटी. वाहन झाडाला पाणी घालण्यात काय मजा आहे, काय मजा आहे. म्हणून या मुलाचं नाव आहे समर्थ. याला पहिला शब्द जोडलाय मी, आणि मी मुळे त्याचा संसार तयार झालाय. तो हा संसार आहे. इथून वर पाच, इथून खाली पाच, पाच आणि पाच दहा, आणि मन अकरा, आणि अकरा जणांना अकरा शत्रू आहेत, पाच बाहेर आहे आतमध्ये सहा आहेत. पायांचे पाचयांची नावं शब्द, रूप, रस, गंध, स्पर्श, आणि आतल्यांचे सहा काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार, सात पाच अकरा आणि अकरा दोन बावीस, आणि बावीस जण आहेत. हा खरा संसार आहे. हा नाही, हे जाऊ द्या, हे लाटणं पलपट उशी बंटी वंटी फिरटी, हे जाऊ द्या, हे लाटणं पलपट उशी दवा बंटी वंटी फिरटी खुरच गॅस लायटर बर्नर शेगडी टर पिटर यार वापे चिंगण्या कांदे वाण्या बकरा अंडे लाटणं पलपट फुगणी उशी तवा संडा बाथरूम किचन होता बेडशीट दिवाण चमचा वर्गला उशी गादी तर कन्ना निळा खांदे खोटं बंद सुटा अंडा थोडा गुजरवाना खरंच काठवरती कोणाला लागली सीताबाई सारखी धक्का धोबी पचाल फरकाला परत गोष्ट तुटी डोंगरवडी तुका गला नगर शिक्षण होता ऐकू झेंडा माने खान राजनीती दबंग वाटी शिंगम बॉडगा धगा तिकडे चमेली दुनियादारी लई भारी माझे मंत्री झाल्या तर सटकली पपिटे पपिटे पावला हिबुर्गी जातो तुम्हाला सिटी वाटली गाडी सुट्टी पत्र केलाय वर शांताबाई शांताराम चिमणी उडाली वर आला बाबूराव बाहुबली झिंगाट सोडून तो माझ्यावर भरोसा नाही का बाई वाड्यावर या. तुम्हाला नाही सुधारायचं काय, एवढं पाठ करायला तुम्हाला तीन महिने लागतील तरी होणार नाही. काही दम नाही बाबा, थोडं पुढं सरका. मग तुम्ही आलात तर काय करा?
हे साथे आली या ओळखाचा करू, हे साथे आली या ओळखाचा करू,
साते याचा अर्थ बाजार आहे. दुडीवर दुडी गवळणी साती निघाल्या. साते या शब्दाचा अर्थ बाजार आहे. बाजार बाजारात ए, बाजारात दोन माणसं, एक काहीतरी घेणारे, एक काहीतरी देणारे. जग एक बाजार आहे. याच्यामध्ये दोन शब्द आहे, उपजेते नासे नासरे पुनरपी दिसे. हे घटिका यंत्र दैसे परिभ्रमेगा. उदयाचा अस्ताला जाणार आणि अस्ताचं उदयाला येणार. तुम्ही बाजारात आलात तर देव आपला करा. जर तुम्ही देव आपला केला नाही तर सांगितलेला संसार नाही, हा संसार आहे. आता ए हा संसार आहे. आपले डोळे गेले टीव्ही चालू झाला, काय उपयोग? आपले गुडघे गेले आणि दिंडी निघाली, बस वाटते. हे गेल्यावर जगाला काय करायचं? भुईमुगाच्या शेंगा, ए भुईमुगाच्या शेंगा दान आहे तर त्याचा मुक्काम पोथ्यात येईल, दाना निघून गेला त्याचा मुक्काम सुनीत येईल. जगाला काय गेलं? रात गई, फॉर्म भरायला खगाव, प्रचाराला खगाव, उमेदवार पडला, एकटाच घरी आला. कार्यकर्ते कायम ते दुसऱ्याच्या गुलालात गेले, चीज झालं म्हणजे लोकांना काय घेणे? रात गई. सध्या स्वाभिमान स्वाभिमान सोडलेली लोक तयार झाली मला. आणि समाजाच्या ज्या गोष्टी आहेत, राहू दे रे, समाजाच्या ज्या गोष्टी आहेत मला, समाज काही संकट मोठे सहन करतो. समाजाची एक नैतिकता सांगतो शिकलेल्या लोकांची, ऐका. एक दिवस ग्रामसेवक आला ना, लोक त्याला घोडा लावायचे. दोन चार दिवस त्याला ते दिसला नाही ना, निवेदन निवेदन.
शिष्टमंडळ ससं ते भरमिष्ठच मंडळ राहते, पण त्याचं नाव शिष्टमंडळ. ग्रामपंचायतीच्या नळाचं पाणी दुपारभर आलं नाही ना, शिपायाला घोडा लावू लावू लोक बोलत आहेत. समाजाची सहनशीलता सांगतो तुम्हाला किती. महिला पुरुष सुद्धा, महिला सुद्धा सगळ्या क्षेत्रात तुम्ही शिकेल महिला आहे आणि पुरुष मला उत्तर द्या सगळे. सात सहा सात वर्ष झाली लोकांची क्षमता पहा, सहा सात वर्ष झाले नववी पर्यंत परीक्षा होत नाही. तुम्ही तक्रार केली कधी? एक उत्तर द्या बरं पोरांचे बाप पण पोरांच्या ए पुरींच्या आई बाप मला उत्तर द्या, मुलांच्या परीक्षा असावा का नसावा? असं तो मी म्हणलं, अरे दीड महिना मी बोंबलो ते तेव्हा आज कुठेतरी पाचव्या आठवीचं म्हणलेत करायचे. तसं जर पाहिलं ना महाराज, महिला मंडळ पस्तीसचं पासिंग सुद्धा नको, चाळीसचं ठेवलं पाहिजे. काय झालंय महाराज, नववी पर्यंत परीक्षा नसल्यामुळे ते कार्ट डायरेक्ट कितीला गेलं? दहावीला. दहावीतले वीस शाळेत आहे, ते अकरावीला गेलं, अकरावीला नापास करता येते नाही, बारावीला ते परत तीस तीस शाळेत आले, तो वळू आयता ग्रॅज्युएट झाला ना. आणि अशी येड्यांची संख्या समाजात वाढली. याला अक्कल घातलं पाहिजे, स्ट्रिक्ट ठेवलं पाहिजे, स्ट्रिक्ट. परीक्षा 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 पास म्हणजे बा. इथं घोटाळा काय होतंय, नव्वद टक्केवाले दहावीत जाते आणि कधी नाही येणारही. ती क्वांटिटी वाढली, क्वालिटीच राहिली नाही. क्वालिटी न राहिल्यामुळं भंगार माणसं बाहेर पडली. शाळेचा आखलीचा पत्ता नाही, शाळेतील नियम आला, शिक्षकानं पोराला मारायचं नाही आणि पोरग बापाला खात नाही, कारण ते अठराला कार्यकर्ता होते. अठरा वर्षाचा टोणगा झाला म्हणजे मतदार यादीत आला, तो कार्यकर्ता झाला, त्याला बापा शिकाय गेला आणि मग ते पैसे भरून डॉक्टर झालं आणि त्याला हॉस्पिटल टाकलं. का माणसं नीट होती? काय माणसं म्हणजे त्याच्या तीन गोळ्या घेतल्या तरी सर्दी जाईना. अहो तो डॉक्टरच येणार आहे, तू तू का गेला, त्याची शेवटची जरी गोळी घेतली तो. ज्या वेळेस परीक्षा होत्या त्यावेळेस पंच्याहत्तर टक्क्यावाला पण हाय ब्रिलियंट डॉक्टर होत होता. मार्क कमी असायचे पण टॅलेंटशी तिथे कस लागेल राहायचा. कस आपण जेव्हा नववी दहावी बारावीत होतो काय लागेल लागायचा कस मा आणि कस लागेल असल्यामुळं क्वालिटी बाहेर चांगली पडायची. तेव्हा इंजिनियर व्हायची. इंग्रजांनी बांधलेली धरणं अजून फुटली नाही तर अशी इंजिनियर होती पूर्वी. उद्घाटनाच्या आज बांधारा वाहून गेला, इंजिनियर झाला कुठं? उद्या उद्घाटन, मग आदल्या रात्री परत दोन चार तुराने टाका म्हणली सात कुठं. अरे मग असाच इंजिनियर झाला ना.
क्वांटिटी नाही, क्वालिटी नाही, फक्त काय वाढली? क्वालिटी. आणि प्रत्येक क्षेत्रात पैशाला किंमत आल्यामुळं प्रत्येक क्षेत्राचा दर्जा ढासळला. निवडणूक बरोबर माल, हे सूत्र झाल्यामुळं शहाणा माणूस कधी निवडून येत नाही आणि येडं पडत नाही. झालं सरपंच सव्वीस जानेवारीला जनगणच येईन त्याला. म्हणून जनगण काय असतं, लागला नंबर. अशीच येडे. त्यामुळं क्वांटिटी वाढली, क्वालिटी. अहो आपल्यावर इतके वाईट दिवस आहे. आता सव्वीस जानेवारीच्या आदल्या दिवशी प्रॅक्टिस करून घ्यावं लागते शाळेत. सावधान, विश्राम, बोटं अशी करायची, टोपी नसेल तर असा हात करायचा, आणि प्युअर येड्याच्या हस्ते झेंडा वंदन. त्याला जनगणच येईना त्याला. आणि त्याचं भाषण प्रमुख पाहुणा नाही याला पाठतो. त्याचं भाषण कसं माहिती का, याला म्हणायचं सव्वीस जानेवारी. ही माझ्या आयुष्यातली पहिली सव्वीस जानेवारी. तसं पाहता अशी सव्वीस जानेवारी गुरुजींनी आठवड्याला केली पाहिजे. म्हणजे ज्याच्या शेळ्या गावात मोकळे हिंडत त्याच शाळेला भाषण, शाळेला झाडं लावली पाहिजे, ते शेळ्यांनी शेंडे हल्ले पाहिजे. गाव आहे मूर्ख. म्हणजे देवाला गेला आणि तिकडे गेल्यावर प्याला, गाडी खाली गेला आणि मेला, आणि पेपरला बातमी आली भाविक ठार झाला. मग आता बेवडे जर भाविक आहे तर आम्ही एवढे चोर आहे का? हे असंच होणार. मूर्ख माणसांना समाजात किंमत आल्यामुळे क्वांटिटी वाढली, क्वालिटी दर्जा पाहिजे. आणि आज कशाची किंमत, कशाची किंमत? महाराज, ज्या मुलींना आज मार्क आहे ना, त्यांच्या मुलींना शिक्षणाची, बापांना शिक्षणाची काळजी नाही, आरामशीर डोनेशन लागत नाही, सुविधा मिळतात. अष्ट अरे येडपाट पोरं की शाळेत जातो का तू? कितीला आहे?
सातवी.
सातवीला आहे का? सेमीला आहे तू?
नाही, इंग्लिश मीडियम.
हा, इंग्लिश मिडियम तर लगेच कळतं. तू इंग्लिशला जा ना? सेमी. हा, सेमीचा चेहरा तर इंग्लिशच्या चेहऱ्यात फरक असतो. चेहरा सगळ्यात फ्रेश मराठी मीडियम, खाऊन पिऊन सुखी, काय होईन का होईन. दीडला भात, अडीचला जनगणना, काय भात आणि इंग्लिश मिडियम म्हणजे जागतिक लोड. आणि पोरांना जरा महिला म्हणजे आता बोलू नाही, माझं होतं इंग्लिश मिडियम, मी काढून घेतलं. म्हणजे एकच तिथे असं चालायचं दप्तर आणि मिळाले म्हणे कुठं झटे.
करीत बसत नको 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 नको. आणि ते पोरांचे लय हल्लो, ते शिमीला घातल्यापासून जरा बरं झालंय, नाही तर मिळालंच असतं ते. एवढी दप्तर आणि थंडी मरणाची, आणि पाचला उठी ती आई, ती गारठ, ते कपडे सगळं बाथरूम, ती गारट गारठ होत, म्हणतो मुती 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 मुती. त्याची आई म्हणती चैन खो, ती म्हणते अगं झाली. तेवढी एक जण म्हणते रिक्षा आली. टिफिन आणि तो टाय आणि ती बॅग आणि ती सॅग, बाटली बाकी लहानपणापासून. फक्त वचा ख करतंय ते पोर मोठं झाल्यावर.